न्यायालयामध्ये गेल्यानंतर नाझर यांच्याकडे केस फाईल करूया, नाझर यांच्याकडे ॲफिडेविट करूया असे शब्द आपण ऐकले असतील. काय नाझर म्हणजे नेमके कोण असतात? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. न्यायालयामध्ये माननीय न्यायाधीश यांच्यानंतर त्यांना असिस्ट करण्यासाठी नाझर म्हणजे त्या न्यायालयातील एक अधिकारी हे पद असते, ज्यांच्याकडे केस दाखल केली जाते. दाखल केलेली केस योग्य आहे का, मुदतीत आहे का, त्याला आवश्यक तेवढा स्टॅम्प लावला आहे का, सर्व पक्षकारांच्या सह्या आहेत का, त्या केसला कोणत्या कायद्याची बाधा आहे, या सर्व गोष्टी तपासणी न्यायालयात नाझर हे करतात. तसेच नाझर यांना माननीय न्यायालयामध्ये दाखल होणाऱ्या केसच्या संदर्भातील ॲफिडेविट म्हणजे प्रतिज्ञापत्र करण्याचा अधिकार असतोय. ते पक्षकारांना शपथ देतात, स्वतःच्या सही शिक्क्याने ॲफिडेविट म्हणजे प्रतिज्ञापत्र ही साक्षांकित करतात, केसला नंबर देतात व त्यानंतर ती केस माननीय न्यायालयाकडे जाते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.